हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीस डिसेंबरला आलेली आहे वर्षातली शेवटची सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावं, त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार दान धर्म करावा. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यामुळे आयुष्यात आपली प्रगती होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. वर्षातली शेवटची सोमवती अमावस्या, तर या अमावस्याच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकतीस तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत येणाऱ्या अडचणी या दूर होतील. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय एकतीस तांदळांचा कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही अमावस्या एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला ही सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान शिवशंकर, माता पार्वती यांची पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही कायम येईल. अमावस्येच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप त्वरितच आणि निश्चितच फळ हे प्राप्त होते. म्हणूनच या दिवशी करण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मुलांसाठी एकतीस तांदळाच्या दाण्यांचा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तीस डिसेंबरला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलां मुलींसाठी सर्वांसाठी करायचा आहे. तर बघा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी वाटत असते आणि आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग यामध्ये मुलं जर अभ्यास करत असतील तर अभ्यासामध्ये मुलांची प्रगती व्हावी किंवा मुलांना चांगली नोकरी प्राप्त व्हावी, मुलांचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, त्यामध्ये वृद्धी व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी ते भरपूर प्रयत्न करत असतात. पण कधी कधी असं होतं की आपले कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आणि मुलांची प्रगती होत नाही. जर मुलांच्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतील किंवा मुलांना जर कोणी नजरदोष लावलेले असतील, मुलांना काही नजरबाधा झालेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. तसेच जर घराला पितृदोष लागलेला असेल तरीही मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. पितृदोषाचा सगळ्यात जास्त वाईट प्रभाव हा मुलांच्या प्रगतीवरती पडत असतो आणि म्हणून या दिवशी आपण छोटे मोठे उपाय जर केले तर मुलांच्या प्रगतीमधले सर्व अडथळे हे दूर होतात. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, विनाकारण किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा घरात मोठी शिक्षण घेणारी मुलं असतील, शाळेत जात असतील तर त्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो अभ्यास काही करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलं भरपूर शिकलेली आहेत मुलं मुली तर त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग जुळत येत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला मुलांना नजरदोष जो आहे तर तो लागत असतो आणि नजरदोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही, तर घरातल्या आई वडिलांची सुद्धा नजरदोष हे मुलांना लगेच लागत असतात. त्यामुळे सुद्धा मुलांना अडचणी यायला सुरुवात होत असते आणि अमावस्या हा एक महिन्यातनं आपल्याला एक दिवस मिळत असतो. तर या दिवशी जर आपण काही नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी जर उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करत असताना तुमच्या घरामध्ये सूतक असायला नको. सूतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. आणि जर घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरामध्ये तेवढं पावित्र्य हे राखलं जात असेल तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अदरवाईज तुम्ही हा उपाय घरामध्ये मासिक धर्म असेल तर करू नका. म्हणजेच या उपायासाठी आपण ज्या वस्तू वापरणार आहोत तर त्या वस्तूंना त्या स्त्रीला मासिक धर्म आहे तर तिने हात लावलेला नसावा किंवा तिची सावली त्या वस्तूंवरती पडलेली नसावी, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मग आई सोडून इतर घरातल्या सदस्यांनी म्हणजे आजी आजोबांनी किंवा वडिलांनी सुद्धा हा उपाय आपल्या मुलांसाठी केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचा आहे, त्यामुळे पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. स्नान करून झालं की देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी सोबतच आपल्याला भगवान शिव, माता पार्वती यांची सुद्धा पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला उपाय मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तांदूळ लागणार आहेत. एकतीस तांदूळ घेताना चांगले पाहून घ्यायचे आहे. तुटलेले, खराब झालेले, काळे पडलेले तांदूळ घेऊ नका. एकतीस अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. एकतीस तांदळासोबतच तुम्हाला एकतीस बेलपत्र सुद्धा घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे.
जल अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती आणि तुम्ही खाली बसून अर्पण केलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे शिवलिंगाजवळ उत्तरेकडेच तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्रावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे. दुसऱ्या बेलपत्रावरती दुसरा तांदूळ ठेवायचा आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्हाला तो शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. तर बघा, असंच एक एक तांदूळ तुम्हाला हे एक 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 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी परत यायचा आहे. तुमची मुलं जर मोठी असतील तर मुलांच्या हातून तुम्ही हा उपाय करून घ्या. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता घरच्या घरी तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे तर बघा, तुमच्या घरी जे पण कोणतं झाड असेल तर त्या झाडाच्या मातीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडीशी माती ओली करायची आहे. त्यानंतर मातीचं तुम्हाला एक शिवलिंग बनवायचं आहे. फक्त शिवलिंग बनवलं तरीही चालेल, जलधारी वगैरे बनवण्याची गरज नाही. तर एक छोटासा शिवलिंग तुम्हाला त्या मातीचं बनवायचं आहे आणि अगदी मंदिरामध्ये तुम्ही जसा उपाय करणार आहात त्याच पद्धतीने हा उपाय तुम्हाला घराच्या घरी करायचा आहे. फक्त लोटाभर जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाहीये, थोडंसं जल अर्पण केलं तरीही चालेल. तर फक्त अगदी थोडंसं पाणी हातामध्ये घेऊन तुम्हाला त्यावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर एकतीस बेलपत्र आणि एकतीस तांदूळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमचा हा उपाय करून झाला की उरलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचं आहे. शिवलिंग मोडून गेलं तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. उपाय करून झाल्यानंतर तुम्ही हे जल अवश्य अर्पण करायचं आहे, कारण असं शिवलिंग जे आहे तर ते जास्त वेळ ठेवलं जात नाही, म्हणून आपल्याला हा उपाय करून झाला की त्यावरती एक लोटा जल अर्पण पाणी करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एकतीस तांदळाचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा, जेणेकरून येणारं वर्ष मुलांना सुखाचा आनंदाचा जाईल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.